Hello मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Pigmentation. Pigmentationचा मराठीत अर्थ रंगद्रव्य, रंगद्रव्याचे थरामुळे त्वचेला आलेला रंग, वनस्पतीचा किंवा प्राण्याचा नैसर्गिक रंग किंवा वर्ण होत आहे. Pigmentationला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, The natural color of animal or plant tissue is known as pigmentation. दुसरा वाक्य आहे, The dark pigmentation gives protection from the sun's rays. तिसरा वाक्य आहे, Bleach lightens the hair by removing the pigmentation. चौथा वाक्य आहे, I have a skin disorder. It destroys the pigmentation in my skin.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.